नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी सोयाबीनची भाजी. चटपटीत झणझणीत अशी सोयाबीनची भाजी घरच्या घरी कशी बनवायची, चला तर बघूया. तर सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी इथं अर्धा लिटर पाणी एका पातेल्यामध्ये गरम करून घेतले मी. आता ह्या गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ, याला थोडंसं ढवळून घेऊ. मीठ विरघळलं की याच्यामध्ये शंभर ग्रॅम आपण सोया चंक्स किंवा सोयावडी टाकून घेणार आहोत. ही मोठ्या आकाराची शंभर ग्रॅम सोयावडी घेतली मी, ती याच्यामध्ये टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. त्याला दहा पंधरा मिनिटासाठी झाकून भिजायला ठेवून देऊ, म्हणजे फुलतील छान आपली ही सोयावडी. तोपर्यंत मसाला बनवून घेऊ आपण ग्रेव्हीचा. इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले, ते टाकून घेऊ. त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ, अर्धी पळी तेल टाकले. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की याच्यामध्ये दोन छोट्या आकाराचे टोमॅटो घेतले चिरून, ते टाकून घेऊ. याला पण परतून घ्यायचे एखाद मिनिटभर. त्याच्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि चार पाच काजू असे मधून फोडून घेतलेत, ते पण टाकून घेऊ. काजू टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील टाकायचे तर नका टाकू, पण याने ग्रेव्हीला आपल्या एकदम मस्त अशी रिच फ्लेवर येतो. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ किंवा हवरी टाकून घेऊ. तुम्हाला काजू आणि हवरी नसतील टाकायची तर दोन चमचे बेसन पीठ घातलं भाजून तरी चालेल, याने दाटसरपणा येतो आपल्या भाजीला आणि चव पण छान होते. आता याला थोडा वेळ परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकू. एक तमालपत्र, दोन लवंगा आणि चार काळी मिरी घेतली आहेत, ते पण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. आणि दालचिनीचा तुकडा घेतला आहे. असे खडे मसाले टाकल्याने चव खूप छान येते भाजीला. आता याला छान कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे किंवा परतून घ्यायचे. जेवढा आपला मसाला छान परतला जातो तेवढी आपली ग्रेव्ही एकसारखी मऊ होते. आता इथे परतून झालाय मसाला, याला थंड होऊ देऊ.
तोपर्यंत इकडे आपली सोयाबीन वडी पण भिजली आहे आणि थंड झाली आहे. याला पिळून घेऊ. यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. असं हाताने दाबून दाबून पिळून घ्यायचं याला. यातलं सगळं पाणी काढायचं. यात म्हणजे जर पाणी राहिलं तर थोडंसं कडवट लागण्याची शक्यता असते, म्हणून एकदम सगळं पिळून पाणी काढून टाकायचं यातलं. आता पाणी पण काढून झालं आहे सोयावडीतलं आणि आपला मसाला पण थंड झाला इथे. त्याला एका मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि बारीक वाटण तयार करून घेऊ याचं. सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यात काढू आणि मस्त अशी पेस्ट करून घेऊ. त्याला छान दळून घेऊ. आता इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे कांदा टोमॅटोची. बघू शकता एकदम मऊ एकसारखी अशी पेस्ट झालेली आहे. अशीच पेस्ट व्हायला पाहिजे तरच आपली भाजी मिळून येते. जाडसर जर राहिली ग्रेव्ही तर भाजी आपली मिळून येत नाही. तिथे एका कढईमध्ये दोन पळ्या तेल घेतले, त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेली पेस्ट किंवा वाटण टाकून घेऊ. सगळं वाटण याच्यामध्ये काढून घेऊ आणि याला परतून घेऊ. याला दोन तीन मिनिट असं एकसारखं हलवत परतून घ्यायचं. बघू शकता एकदम मऊ अशी पेस्ट झालेली आहे आपली कांदा टोमॅटोची. याने आपली भाजी एकदम मिळून आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. आता दोन मिनिट परतून झाले हे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. पाव चमचा हळद टाकली, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि धना जिरा पावडर टाकली एक चमचा. त्याला मिक्स करून घेऊ. मसाल्याबरोबर ग्रेव्ही आपली दोन तीन मिनिट छान परतून घेऊ व तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं याला. याच्यामध्ये तूप टाकले मी एक चमचा. याने आपल्या भाजीची चवही वाढते आणि रंग पण मस्त येतो. बघू शकता तेल सुटले मस्त आपल्या या मिश्रणाला. आपली ग्रेव्ही मस्त अशी झाली आहे. कलर पण एकदम मस्त आलाय.
सगळीकडून तेल सुटले. आता याच्यामध्ये आपण जे सोयावडी भिजवून घेतली होती ती टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. सगळ्या मसाल्यासोबत आपली सोयावडी आपण मिक्स करून घ्यायची. एखाद मिनिटभर याला परतून घ्यायचं, सगळं व्यवस्थित सगळीकडून मसाला लागेल असं. आता ते परतून झाले. याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घ्यायचं गरजेनुसार. अगोदर थोडंच टाकायचं, खूप जास्त पातळ पण नसते ही भाजी, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं जसं लागेल तसं. आणि पाणी गरमच वापरायचं. बघू शकता इथे मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. आता याच्यात सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं कमीच घालायचं, आपण सोयाबीन भिजवताना पण मीठ घातलेलं आहे, ग्रेव्हीपुरतंच मीठ घालायचं. आणि याला झाकून कमी गॅसवर दोन तीन मिनिट शिजू द्यायचं. बघू शकता इथे मस्त अशी शिजली आपली भाजी. आता गॅस बंद करून टाकायचा. तयार आहे आपली सोयाबीन भाजी. सगळ्यात शेवटी याच्यावर कोथिंबीर टाकायची. अगदी हॉस्ट हॉटेलमध्ये मिळते तशी सोयाबीनची भाजी घरच्या घरी केलेली आहे आपण आज. तुम्ही पण या पद्धतीने भाजी करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. एकदम मस्त टेस्ट आली होती भाजीला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.